मान महाराष्ट्राचा सन्मान महाराष्ट्रातील ब्रँडचा सकाळच्या या खूप चांगल्या उपक्रमात डिफेन्स करिअर अकॅडमीला निवडण्याबद्दल मी सर्वप्रथम सकाळ समूहाचे मी खूप खूप धन्यवाद मानतो. आणि आजच्या या महाब्रँडच्या सकाळच्या कार्यक्रमात महाराष्ट्रातील मातब्बर अशा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या ब्रँडचा या ठिकाणी सत्कार होतो आहे. खूप आनंद आहे या गोष्टीचा की डिफेन्स करिअर अकॅडमी जी "To train to cadet to serve the nation" यासाठी वाहून घेतलेल्या संस्थेचा सकाळनी या ठिकाणी गौरव करण्यास आम्हाला आमंत्रित केलं आणि जो सकाळतर्फे महाब्रँडचा या ठिकाणी सत्कार होत आहे, तर मी खऱ्या अर्थानं डिफेन्स करिअर अकॅडमीच्या सर्व कॅडेट्सला, त्यांच्या पालकांना हा जो काही सन्मान दिला जाणार आहे, त्यांना मी हा समर्पित करतो. जे भारत मातेच्या सेवेसाठी रात्रंदिवस झटत आहे, अशा माझ्या कॅडेट्सला आणि त्यांच्या पालकांना हा सन्मान मी या ठिकाणी समर्पित करतो आणि या ठिकाणी बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद.